मुख्यमंत्री साहेब मी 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 मुख्यमंत्री साहेब मी.
हा, आता हे आपण पोलीस बघत आहे की किती किती पोलिसांचा फौजफाटा त्यांनी तयार केलेला आहे. मी सकाळी जेव्हा मुंबईवरून फोन आला, मी म्हटलं आम्हाला काही करायचं नाही, हा? फक्त मुख्यमंत्री साहेब जे आज लाडकी बहीणसाठी लोकांना पंधराशे पंधराशे आपल्या लाडली बहिणीला देण्यासाठी येत आहे, ते फुकटात देत आहे. हे लोकांचे कष्टाचे पैसे आहे, त्यांचे हक्काचे पैसे आहे, ते पैसे आपल्याला मिळायला पाहिजे आणि आश्वासनं खूप झालेले आहे. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहे की समजा तुम्ही काही ठोस निर्णय दिला नाही तर तिथे ज्या कार्यक्रमामध्ये जे महिला बसलेली आहे ते आपले जे ठेवीदारपैकी काही आहे तर ते तिकडे वेगळा कार्यक्रम करणार आहे. मला असं सांगण्यात येत आहे पोलिसांकडून की की सत्ताधारी पक्षातले जे नेते आहे त्यांनी पोलिसांवर खूप दबाव टाकलेला आहे की इम्तियाज जलील एअरपोर्ट पर्यंत पोहोचू नये आणि जे लोक तिथे गेलेले आहे फक्त त्यांना बोलू द्या, इम्तियाज जलीलला आत प्रवेश देऊ नका. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की जे दहा लोक आपले गेलेले आहे, बारा लोक, अकरा लोक गेलेले आहे, त्यांनी पोलिसांना स्पष्टपणे सांगितलं की खासदार साहेब, माजी खासदार तिथे नाही आले तर आम्ही कुणाशीही बोलणार नाही. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण इथेच बसून राहावे. आता सीएम साहेब निघालेले आहे, मी एअरपोर्ट पर्यंत पोहोचतो, त्यांच्याशी बोलतो आणि परत इथे लवकर येऊन जे काही निर्णय होतील जे काही निर्णय होतील ते निर्णय मी आपल्याला सांगतो. तर बहुतेक त्याच्यासाठी एक तास लागेल मला असं वाटतं. हा, तर मला.
कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही.
पैसा आमच्या हक्काचा.
पैसा आमच्या हक्काचा. पैसा आमच्या. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही?
पैसा आमच्या हक्काचा.
पैसा आमच्या हक्काचा. पैसा आमच्या. मुख्यमंत्री साहेब मी लाडकी बहीण नाही का? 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 मुख्यमंत्री साहेब मी.